इंद्रायणीचं पसायदान. 14 डिसेंबर. राम शोधण्याचा छंद. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. एखाद्या कवितेनं, गीतानं एखादा काळ झपाटला जावा अशी अद्भुतं काळाच्या ओघात क्वचितच घडतात. हे अद्भुत क्वचित ज्या पिढीच्या वाट्याला येतं ती पिढी स्वतःला धन्य समजते. आमच्या पिढीचा बालपणीचा काळ असाच गीतरामायणामुळं धन्य झाला. मला अजूनही आठवतं, तक्क्याला नाहीतर भिंतीला रेलून कुणीतरी आरामशीर बसलेलं असायचं आणि रेडिओवर गाणं लागायचं, स्वये श्रीरामप्रभू ऐकती कुशलव रामायण गाती. तो रेलून बसलेला माणूस कान टवकारून ऐकायला लागायचा. मला तो कोणीतरी अक्षरशः रामप्रभूच वाटायचा. गीतरामायणाच्या त्या सुवर्ण काळात मला अनेकांमध्ये राम शोधण्याचा छंदच जडला होता. गीतरामायणातल्या ह्या गाण्याचीही मोठी गंमत वाटायची. लवकुश असा नावाचा क्रम सगळ्यांच्या परिचयाचा होता, पण गीतरामायणानं मात्र कुशाला अग्रक्रम दिला होता. गीतरामायणानं एवढाच बदल साधला नव्हता, तर अनेक बदल साधले होते. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, हे गाणं भर दुपारी कानावर आलं की मी चमकून वर आकाशाकडे पाहत असे. मला सूर्य थांबल्यासारखा वाटत असे आणि ह्यावेळी कुठेतरी नक्कीच राम जन्मला असेल असं वाटत असे. मनातल्या ह्या रामजन्मामुळं मन आनंदविभोर होत असे. आमचे बाबा तर गीत रामायणातलं कोणतंही गाणं रेडिओवर लागलं की भराभरा कागदावर उतरवून घेत आणि मग ते गाणं स्वतः गात असत. रेडिओतल्या गीत रामायणापेक्षा त्यांच्या आवाजातलं गीत रामायण आम्हाला अधिक भावत असे. त्या काळच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये गीत रामायणावर आधारित नृत्य दृश्य असायची. शाळांमधल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमधली ही रामलीला सगळ्यांनाच खूप आवडायची. 2 रुपयांची अनेक बक्षिसं ह्या कार्यक्रमांना मिळायची. शाळांच्या सांस्कृतिक जीवनात आलेले हे गीत रामायण ग. दि. माडगुळकरांनी लिहिलं आहे हे कळल्यावर ग. दि. माडगुळकरांना पाहण्याची तीव्र इच्छा झाली होती. ही इच्छा पूर्ण व्हायला 15 वर्षांचा काळ जावा लागला. मराठी सिनेमा ह्या विषयावर अकोल्याला त्यांचं व्याख्यान ऐकताना आपण वाल्मिकी ऋषींचंच व्याख्यान ऐकतो आहोत असंच वाटलं होतं. 14 डिसेंबर 1977ला महाराष्ट्राचे वाल्मिकी गदिमा हे जग सोडून गेल्याचं कळलं तेव्हा मला वाटलं, आज वाल्मिकी ऋषी असते तर त्यांना किती वाईट वाटलं असतं. आजही गीत रामायणातलं स्वये श्रीराम प्रभू ऐकती हे गाणं ऐकताना कुणी दिसलं की मी त्या व्यक्तीत राम शोधायला लागतो.